तीन वर्षाचे काम आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली तर जहागीरदार यांच्या प्रयत्नातून झाले फक्त सहा दिवसातच. तर रस्त्याची दुरुस्ती आणि स्वच्छता होताच स्थानिक नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण, आमदारांचे मानले आभार. बघा सविस्तर न्यूज एन एम पीवर. नमस्कार विशाल, न्यूज एन एम मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर नगरपालिके हद्दीतली. प्रेक्षकांनो, संगमनेर नगरपालिके हद्दीतील कोल्हाडी रोड परिसरात सहारा कॉलनी गल्ली नंबर एक नॅशनल हायस्कूलच्या पाठीमागील भाग, त्याचप्रमाणे इकरानगर गल्ली नंबर दोन या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती तयार झालेली असून सहारा कॉलनी आणि इकरानगरमध्ये रस्त्याची दुरवस्था झालेली होती. संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून या परिसरातील रस्त्याचे काम होणे गरजेचे होते. मात्र इकरानगर येथील स्थानिक नागरिकांचा आणि काही सामाजिक कार्यकर्त्यांचा असा आरोप आहे की गेली चार ते पाच वर्षापासून या परिसरातील रस्त्याची मंजुरी मिळालेली असून सुद्धा संगमनेर नगरपालिकेने आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची दखल घेतली नाही. यासाठी गेली अनेक वर्षापासून सहारा कॉलनी व इकरानगर येथील स्थानिक नागरिकांनी संगमनेर नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन देऊन तसेच स्थानिक सत्ताधाऱ्यांना वेळोवेळी निवेदन देऊन रस्ते तयार करण्याची मागणी केली होती. मात्र आज रोजीपर्यंत कुठल्याही नेत्या पुढाऱ्याने किंवा संगमनेर नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी याची दखलच घेतली नाही. सदरची बाब ही सामाजिक कार्यकर्ते मुजाहिद जागीरदार यांना स्थानिक नागरिकांनी कळवले असता मुजाहिद जागीरदार यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे याबाबतचा वेळोवेळी पाठपुरावा करून जे काम तीन चार वर्षात झालंच नाही ते काम अवघ्या सहा दिवसात मार्गी लावले असल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली आहे. काय नेमकं स्थानिक नागरिकांचं म्हणणं आलं आणि काय यांचा रस्त्याबाबत विषय होता हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे न्यूज एन एम पीच्या माध्यमातून. बघा सविस्तर. काय नाव आपलं?
आसिफ तांबोळी.
काय या रस्त्याची परिस्थिती एकंदरीत काय आपण दाखवणार इथं?
या रस्त्याची परिस्थिती अशी का दोन हजार वीस एकवीस साली या रस्ता सिमेंट कॉन्क्रीट म्हणून मग काम मंजूर झालेलं होतं. हे पाच पन्नास लाख रुपयाचं मंजुरीवरती आलेली होती. नगरपालिकेचे काही अडच अडीअडचणीमुळे ते काम रस्ते काम थांबले आणि रस्त्याचं काम पूर्ण होऊ शकलं नाही. तर गटारी तर मंजूर झालेलं आहे, गटारी चालू होऊन तिथं दोन वर्ष झाले. नळाला पाणी पण पाईपलाईन पण नवीन झालेली आहे. रस्त्याची दुर्दशा एवढी भयानक आहे की त्या एवढे खड्डे आहे की इथं पाऊस झाला का माणूस चालूसुद्धा पायीसुद्धा चालू शकत नाही, इतकी भयानक परिस्थिती. तरी आता काही आता नवीन मुजाहिद जागीरदार म्हणून अजून काही सहकारी त्यांचे, त्यांनी थोडंसं लक्ष घातलं इकडं आणि त्यांच्या माध्यमातून थोडेसे खड्डे भरण्याचं काम, मुरुमीकरणाचं काम, खड्डे भरण्याचं पॅचेस काढायचं काम थोडंसं झालं आहे. त्यांचे आम्ही आभार मानतो सर्व रहिवासी कॉलनी लोकांकडून.
आणि मागचं पण आमचे नगरपालिकेचं मागं या पाणीच्या टाकीच्या मागं सत्तर ते ऐंशी फूट हा डी पी रोड मंजूर झालेला आहे. कलेक्टर येणे आहे तो रोड, पण नगरपालिकेत तरीसुद्धा तिकडे लक्ष घातलेले नाही. तिकडे घास आणि झाडे झुडपे एवढे वाढलेले होते का त्याच्यामुळं जनावर, साप, विंचू अशा लोक अशा यांचा धोका होता रहिवाशांना. रोज तिथं साप सतत साप निघायचे, जनावर यायचे. पण आता यांच्या माध्यमातून थोडंसं काही काही असून युवक यांच्या माध्यमातून थोडंसं काम आणि कार्यकारिणीचं काम चांगलं चालू आलं. त्यांनी थोडी साफसफाई केली, झाडे झुडपे वगैरे बुलडोजर वगैरे लावून त्यांनी थोडी साफसफाई केली. नगरपालिकेच्या माध्यमातून, सी ओ साहेबाच्या माध्यमातून यांनी थोडंसं सी ओ साहेबांच्या पण मागं लागले का म्हणा म्हटले का हो हे नगरपालिकेने थोडंसं साफसफाई करून द्यावी. डी पी रोड आहे मंजूर झालेला, डी पी रोड आहे पण डी पी रोडचं काम झालेलं नाही. तर आम्ही सी ओ साहेबांकडून अपेक्षा व्यक्त करतो गल्लीचं रोडचं काम आणि हे मागे जो डी पीचं रोडचं काम आहे तो लवकरात लवकर सी ओ साहेबांनी लक्ष घालून पूर्णतत्वाकडे न्यावे हीच विनंती आमच्या रहिवाशांकडून.
आता तुम्ही सांगितलं की नगरपालिकेने रस्ते मंजूर केलेले काही कारणामुळं, काही कारणामुळं म्हणजे नगरपालिकेने रस्ते जे मंजूर झालेले दोन हजार एकवीस बावीसमध्ये ते रस्ते संगमनेरमध्ये इतर भागात देखील आत्ता पण काम चालू आहे, काही मागच्या वर्षी पण पूर्ण झालेले आहे, काहींचे कामं सुरळीत चालू आहे. मग नगरपालिकेला तिकडं कामं करायला काही कारणं नाही, इकडं काय कारणं असतील, तुम्हाला काय वाटतं?
इक इकडे कारण असं आम्हाला वाटतंय का मुस्लिम बहु बहुल मुस्लिम संख्या असल्यामुळे इथल्या या या ठिकाणचे कामं उशिराने किंवा करत नाही, आमचा स्पष्ट आरोप आम्ही करतो त्यांच्यावर. कारण मंजूर होऊन जरा पाच वर्ष रस्त्याला मंजूर होऊन झालेले असतील तर काय हरकत नाही कामं लवकर करायला. कारण इकडंच गटारीचे लाईन, पाईपलाईन, पाण्याचे लाईन पूर्ण झालेले आहे, तरी थोडंसं लवकरात लवकर नगरपालिकेने लक्ष द्यावे. कारण वीस एकवीस म्हणजे आता त्याला चार पाच वर्ष होत आले, मंजुरी काहीतरी पाच पन्नास लाखाची आहेत, ते आमच्याकडं लेटरसुद्धा नगरपालिकेकडे पण असतील, आमच्याकडे पण आहेत, तरी आम्ही त्या माध्यमातून आम्ही नगरपालिकेत सांगणार आहोत. आम्ही उद्या जाणार आहोत नगरपालिकेत.
याच ठिकाणी काही स्थानिक नागरिक देखील आहेत, त्यांचंही आपण काय दुखणं होतं या रस्त्याचं, या परिस्थितीचं, या परिसराचं, हे देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला. काय नाव आपलं?
माजिद खान.
हिंदी बोलणार मराठी?
नाही चालेल, हिंदी मराठी.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. महाराष्ट्रात राहता मराठी येते म्हणजे मुसलमान पण मराठी बोलतो असं या व्हिडिओच्या माध्यमातून हे पण एक चांगला मेसेज लोकांपर्यंत जाईल, चांगली गोष्ट आहे.
हा.
तुमचं नाव काय सांगितलं परत एकदा?
माजिद खान.
तुम्ही राहणार कुठले?
इकरा इकरानगर गल्ली नंबर दो, संगमनेर कोल्हेवाडी रोड.
तुम्ही स्थानिक आहे.
बरोबर.
काय तुमची एकंदरीत परिस्थिती काय होती या रस्त्याची आणि काय तुम्हाला पायपीट करावं लागली?
दोन हजार वीस एकवीसपासून इथले लोकांनी, म्हणजे आमचे इथले लोकांनी एकूण लेटर सरांकडे दे दिलेले आहे आणि ताईकडे बी दिले होते, आपल्या जयश्री साई जयश्री ताई थोरातकडं नेले होते आणि हे मंजूर बी केले, परंतु फक्त आम्हाला दिलासा द्यायचे की हा होतोय काम, होणार, होतोय होतोय. आणि त्यानंतर मग इकडचे दरवर्षी इथले झाडं झुडपे वाढायचे आणि इथले जे खेडे काटे आहेत ते आमचे लहान लेकरू पोरांना खेळायला जागा बी नसायची, पण ते थोडं थोडं करून आम्ही हे पैसे वर्गणी करून काढायचे आणि ते साफसफाई करायची आम्ही.
दरवर्षी असंच व्हायचं, पण या वर्षी मी मुजाहिद मुजफ्फर जागीरदार यांना सांगितलं आणि यांनी सीओ साहेबांना सांगून त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं काम त्यांनी पार पाडले.
बऱ्याचशा आता बाईट्समध्ये दोन्ही तिन्ही लोकांनी सांगितलं की आम्ही वर्गणी काढून केलं, वर्गणी काढून केलं. काय नेमका प्रकार काय तो वर्गणी काढून केलं म्हणजे काय?
दरवर्षी म्हणजे असं व्हायचं की इथले म्हणजे पावसामुळे प्रत्येक ठिकाणी खड्डे होतात आणि हा रस्ता म्हणजे मंजूर होऊन चार पाच वर्ष झाले तरी हा रस्ता व्हायचं काम होईना. आणि इथे जर खड्डे व्हायचे आम्ही नगरपालिकेत अर्जही द्यायचो, परंतु आतापर्यंत जे पुढची याच्या मागची जी सरकार होती त्यांनी काही अजून असं काम केलं नाही ज्या ज्याच्यामुळं आम्हाला समाधान व्हावं. तर आम्ही त्यांना सांगून काही उपयोग व्हायचा नाही, म्हणून आम्ही गल्लीतले लोक वर्गणी काढायचो आणि ते खतले खड्डे भरायचो, इथले पॅसेज लेवल करायचो आणि त्यानंतर मग आम्ही तिकडचं बी काम करायचो, जे झाडं झुडपे होते त्यांचं. म्हणजे आम्हाला प ला लहान लेकरूंना शाळेत जाण्यासाठी येण्यासाठी जागा नसायची, आमची गाड्या पार्क करायला बी जागा नसायची, खूप त्रास व्हायचं, त्यामुळं आम्ही वर्गणी करायचो.
थोडं वेगळा प्रश्न करतो तुम्हाला, घरपट्टी नळपट्टी भरत नाही का आपण?
दरवर्षी घरपट्टी नळपट्टी आम्ही प्रॉपर भरतात आहे आणि घरपट्टी नळपट्टी बी वाढून येते आम्हाला,
पट्टी भरताय, नगरपालिकेचा कर भरताय तरी पण वर्गणी काढताय.
प्रॉपर भरले जाते. इथलं एकही मेंबर असा नाही. हां हो हो इथला एकही मेंबर या गल्लीतला असा नाही आहे की ज्याचं घरपट्टी नळपट्टी थकली असेल. हां, कचऱ्याची गाडी म्हणजे प्रॉपर कधी येते कधी नाही येत असं होतं, दोन दोन तीन तीन
हा आता मी बघितलं कचऱ्याची गाडीचा पण व्हिडिओ मी घेतला, त्याच्यामध्ये कचऱ्याची गाडी दिसते.
हां
आता तुमचं म्हणणं आहे का ती रोज येत नाही, कधी येते कधी नाही येत, पण घरपट्टी आपण दरवर्षी भरतो.
रोज येत नाही ती दरवर्षी दरवर्षी इथं इथलं एकही
म्हणजे शासनाचा कर तुम्ही बुडवत नाही, शासनाचा कर बुडवत नाही तरी तुम्हाला त्या सुखसुविधा मिळत नाही.
काहीच नाही नाही मिळत नाही.
मुळात नगरपालिकेचं कर्तव्य आहे का जर आपल्या एरियामध्ये नगरपालिकेच्या जी कुठं व-, अशी वस्ती असेल, निर्माण झालेली असेल, तिला सुखसुविधा पुरवणं हे नगरपालिकेचं कर्तव्य.
हां
परंतु तुमच्या बोलण्यातून एकंदरीत असं कळून येतं का तुम्ही सरकारचा टॅक्स भरता, नगरपालिकेचा कर भरता, तरी देखील तुम्हाला त्याच्या सुखसुविधापासून वंचित राहावं लागतं.
हो,
काय शेवट काय म्हणणार नगरपालिकेला?
शेवट असंच म्हणणार आहे की आता खूप झालंय जे होतं आणि आता एवढं बोलणार आहे की आता ही रस्त्याचं हे पूर्ण काम लवकरात लवकर आवरावं आमचं. बाकी धन्यवाद.
याच ठिकाणी ज्यांच्या माध्यमातून काम झालं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली यांनी काम केलं त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मुजाहिद जागीरदार, काय नेमकी परिस्थिती या ठिकाणची, आपण याला या कामाला कसं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला?
पहिले तर मी माननीय आमदार अमोलभाऊ खताळ यांचे खूप खूप धन्यवाद करतो, कारण की इकडचे जे मागच्या सरकारमध्ये राहिलेले जे प्रश्न होते, जे दोन हजार एकवीसपासून इकडचे लोक तक्रार करत होते नगरपालिकामध्ये, तिकडचे सत्ताधाऱ्यांच्याकडे, पण ते काही त्यांचे कामं झाले नाही. इकडचे स्थानिक लोकांना वर्गणी काढून रस्त्याचे काम करावं लागत होतं, स्वतःचे पैसे टाकून हे झाडे साफ करायला लागत होतं. पण आता आमदार अमोलभाऊ खताळ यांचे नेतृत्वाखाली हे पाठपुरावा बी केला. त्याच्यानंतर अमोलभाऊ खताळ यांनी नगरपालिकेचे सी ओला फोन करून सांगितलं की तिकडचे लोकांचे जे काही प्रश्न आहे लवकर लवकर मार्ग लागावं आणि त्यांना म्हणजे समाधान व्हावं, त्यांचं जे काही प्रश्न आहे ते लवकर लवकर मार्ग लागावं. त्याच्यामुळे
आता आता हल्ली तुम्ही या ठिकाणी उभे आहे, या ठिकाणी आता जस्ट तुम्ही काय काय काम केले?
आता इकडं मागच्या टायमिंगला मी आलो होतो तेव्हा इकडं खड्डे होते नाही का, रस्त्याला खड्डे होते, इकडं पूर्ण झाडी होती, झाडामधून साप येणे, हे लहान बाळ इकडं खेळतात, यांना त्रास होणं. तर त्याच्यामुळे नंतर आपण अमोल भाऊ खताळ यांना सांगितल्यानंतर हे निवेदन देण्यानंतर इकडचे जे रस्ते आहे, जे खड्डे झाले होते त्याच्यात मुरुम टाकून ते खड्डे भरणे म्हणजे त्यांना थोडं हे झालं, म्हणजे हा पॅचेस केले, म्हणजे रिपेअर केले. मग नंतर तिकडे जे झाडी झाली होती ती झाडी आपण क्लिअर करायला लावली. हे सगळं अमोल भाऊ आमदार खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते कामं केले, त्यांचे मी धन्यवाद करतो.
तर प्रेक्षकांनो, स्थानिकांनी काय प्रतिक्रिया दिलेली आहे हे आपण न्यूज एन एम पीच्या माध्यमातून बघितलंच आहे. या ठिकाणी जे सी बी लावून काम सुरू केलेलं आहे, रस्त्याची डागडुजी करण्यात आलेली आहे आणि हे सर्व काम आमदार अमोल खताळ यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुजाहिदभाई जागीरदार यांच्या प्रयत्नातून झालं असल्याचं स्थानिक नागरिकांनी म्हटलेलं आहे. यावेळी आसिफ तांबोळी, मुजफ्फर जागीरदार, इरफान तांबोळी, माजिद खान, शकील शेख, बब्बू शेख, हुसेन शेख, अफान शेख, शौकत पठाण, वसीम शेख, रियाज सय्यद, पप्पूबाई शेख, इर्शाद सय्यद, यय्याबाई शेख, इरफानभाई तांबोळी, दानियाल शेख, दानिश खान, अरबाज पठाणसह स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.